पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पालघर दौऱ्यावर आहेत. पंतप्रधानांच्या हस्ते वाढवण बंदराचं भूमिपूजन होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज महाराष्ट्रामध्ये आहेत. मुंबईमध्ये बीकेसीमध्ये फिनटेक परिषदेमध्ये ते उपस्थित होते. तर आता यानंतर त्यांचा पालघर दौरा आहे. पालघर ला जाते जाणार आहे. तिथे वाढवण बंदराचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावर काय ट्विट केलंय पाहूयात. महाराष्ट्रातील जनतेबरोबर तीस ऑगस्ट रोजी येण्यासाठी आपण उत्सुक आहोत. मुंबई आणि पालघर इथल्या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी होणार असल्याचं त्यांनी ट्विटमध्ये म्हटलं होतं. तर मुंबईमध्ये ग्लोबल फिनटेक फेस्ट दोन हजार चोवीस या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलं होतं. या मंचावर भारताने फिनटेकच्या जगात घेतलेल्या भरारीचं प्रदर्शन मांडण्यात येणार असल्याची माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली होती. या क्षेत्रातील महत्त्वाचे भागीदार एकत्र येणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं होतं. वाढवण बंदराच्या पायाभरणीच्या कार्यक्रमासाठी ते पालघर इथे असणार आहेत. वाढवण बंदर अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटलंय. बंदरामार्फत विकास आणि महाराष्ट्राच्या प्रगतीबाबत वचनबद्धतेची ग्वाही देतो असं वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. ट्विटच्या माध्यमातून त्यांनी हा संदेश दिलाय. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पालघर दौऱ्यावर आहेत. वाढवण बंदराच्या भूमिपूजनासाठी ते पालघरमध्ये येत आहेत आणि संपूर्ण आपला कार्यक्रम कसा असेल या संदर्भात देखील त्यांनी माहिती दिलेली आहे. ट्विटच्या माध्यमातून त्यांनी माहिती दिली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. कुणाल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पालघर दौरा आज आयोजित करण्यात आलेला आहे वाढवण बंदराच्या भूमिपूजनासाठी. तत्पूर्वी बीकेसी मध्ये देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा कार्यक्रम झाला. काय अधिकची माहिती आहे?
जान्हवी, आज वाढवण बंदर पालघरच्या जे काही प्रकल्प आहे, शहात्तर हजार कोटींचा जो काही प्रकल्प आहे याचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. आणि या संपूर्ण कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्याचप्रमाणे सर्वच मंत्रिमंडळी देखील उपस्थित राहणार आहे. मी सध्या कार्यक्रम स्थळी आहे आणि याच ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काही वेळातच पोहोचतील आणि यानंतर या संपूर्ण भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. त्यानंतर वाढवण बंदराला अनेक जे मच्छीमार कृती समिती असेल त्याचप्रमाणे स्थानिक भूमिपुत्रांचा विरोध असलेला देखील पाहायला मिळतोय. त्यामुळे या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी काय संबोधित करतायत किंवा या संपूर्ण ज्यांच्या मनामध्ये आक्रोश आहे किंवा ज्यांचा विरोध या संपूर्ण प्रकल्पाला आहे त्यांच्या संदर्भात किंवा त्यांना काय संबोधित करतायत हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र अनेक लाखो जे तरुण आहेत त्यांना रोजगार मिळणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे शहात्तर हजार करोडांचा जो काही हा प्रकल्प आहे या प्रकल्पाचं उद्घाटन जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. काही वेळातच पंतप्रधान हे बीकेसी वरून निघालेले आहेत आणि ते थोड्याच वेळात या ठिकाणी पोहोचतील. पोहोचल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्याचप्रमाणे अन्य मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या वाढवण बंदराचं भूमिपूजन जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडणार आहे. जान्हवी,
अगदीच अगदीच आपण बघितलं पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. पर्यावरणाला या बंदरामुळे धोका पोहोचतोय असं म्हणून या बंदराला विरोध होत होता आतापर्यंत, तरी सुद्धा हा विरोध जुमानून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या बंदराला मंजुरी दिली आणि आज अखेर या बंदराचं भूमिपूजन होतंय. मात्र तिथले काही मच्छीमार हे देखील नाराज असल्याचं समजतंय कुणाल.
नक्कीच जान्हवी, आज जर पाहिलं तर धाकटी डहाणू ज्या जे ठिकाण आहे त्या ठिकाणी मच्छीमारांचं मोठं आंदोलन जे आहे ते सुरूच आहे. वाढवण बंदरावरती देखील जे आंदोलन आहे ते सुरू आहे. ज्यावेळेस हे भूमिपूजन पार पडेल त्यावेळेस त्याच बंदरातून किंवा त्याच ठिकाणावरून काळे फुगे देखील अवकाशात सोडण्यात येतील आणि या संपूर्ण प्रकल्पाचा निषेध देखील या संपूर्ण प्रकल्प प्रकल्पाला विरोध असणाऱ्या मच्छीमारांकडून त्याचप्रमाणे स्थानिक भूमिपुत्रांकडून करण्यात येणार आहे. आणि एकंदरीतच पाहायचं झालं तर शहात्तर हजार कोटींचा हा संपूर्ण प्रकल्प आहे आणि या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होणार असल्याचं जरी सांगण्यात आलं असलं तरी सुद्धा भूमिपुत्र मात्र या संपूर्ण प्रकल्पावरती नाराज आहेत. तर दुसरीकडे ज्या ठिकाणी हा कार्यक्रम सुरू आहे या कार्यक्रमाला जर पाहायचं झालं तर या ठिकाणी कोणत्याही प्रकारे काळे काळे रुमाल, काळे सॉक्स असतील, त्याचप्रमाणे इतर जे काळे कपडे आहेत ते घालून येण्यास मज्जाव केलेला आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारे काळ्या वस्तूंना आतमध्ये आणू दिलं जात नाहीये.
जी
मात्र दुसरीकडे जर पाहायचं झालं तर या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांना पाण्याची व्यवस्था देखील नाहीये.
जी
पाणी बॉटल देखील या ठिकाणी मिळत नाहीयेत, पाण्याची देखील पाणी बॉटल देखील दिल्या जात नाहीयेत. त्यामुळे नागरिक जे आहेत ते हैराण झालेले पाहायला मिळतात.
जी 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 या बैठकीसंदर्भात, या सभेसंदर्भात वेळोवेळी अपडेट्स घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.